गेली आठ दिवसापूर्वी मराठवाडा दर्पणने अंबाजोगाई शहराला वळसा घालणाऱ्या रिंग रोडवर मानवलोकपासून थोडे पुढील अंतरात राष्ट्रीय महामार्गाच्या सिमेंट रोडला भेगा पडल्या असून आतापर्यंत चार ते पाच जणांचा हकनाक बळी गेल्याचा मुद्दा उपस्थित करून आणखीन किती बळी गेल्यानंतर राष्ट्रीय महामार्ग खात्याला तसेच कंत्राटदाराला जाग येणार आहे ही बातमी सर्वदूर गेली. माजी आमदार संजयभाऊ दौंड यांनी मुंबईच्या अधिकाऱ्यांना या रस्त्याची गंभीरता सांगितली. त्यानंतर काही दिवसांनी बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग सोनवणे यांनी जिल्ह्यातील विविध खात्याच्या अधिकाऱ्यांची बैठक उद्या आयोजित केली आहे. खासदारांनीही मराठवाडा दर्पणच्या बातमीची दखल घेतली. या सर्व बाबीचा सकारात्मक परिणाम झाला. आज दुपारी रिंग रोडवर ज्या ठिकाणी राष्ट्रीय महामार्ग रस्त्याच्या सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याला भेगा पडल्या होत्या तो रस्ता उखडून त्या ठिकाणी दुरुस्तीच्या कामाला सुरुवात झाली आहे. अंबाजोगाईच्या शासकीय रुग्णालयातील सिटी स्कॅन मशीन सहा सात महिन्यापासून बंद होती, त्यावर कोणीच बोलायला तयार नव्हते. Marathwada Darpan न्यूजने त्याही बाबतीत बातम्या छापून ती सिटी स्कॅन मशीन सुरू होण्यासाठी प्रयत्न झाले पाहिजे, तेही सर्व लोकप्रतिनिधींनी करावे अशी जनतेची मागणी होती. त्याही बाबतीत सर्वांनी सकारात्मक भूमिका घेत सहकार्य केले. डीन डॉक्टर धपाटे यांना सिटी स्कॅन मुशी मशीन सुरू करण्यात यश आले. आज त्या रुग्णसेवेचा फायदा गोरगरीब रुग्णांना होत आहे. अनेक जाणकार नागरिकांनी अंबाजोगाई शहराला वळसा घालणार घालणाऱ्या रिंग रोडवर पडलेल्या भेगामुळे हकनाक दुचाकी चारचाकी चालकाचे बळी जात जात असून भेगा बुजवण्यासाठी Marathwada Darpan news चॅनलने पाठपुरावा करावा अशी विनंती केली. खासदार बजरंग सोनवणे व माजी आमदार संजयभाऊ दौंड यांनी यशस्वी मध्यस्थी करत कंत्राटदाराला या रस्त्याची दुरुस्ती करण्यासाठी भाग पाडले. त्यामुळे मराठवाडा दर्पणच्या पाठपुराव्याला आज यश आले असे म्हणायला हरकत नाही. आज कामाला सुरुवात झाली. मराठवाडा दर्पणने ज्या ज्या सार्वजनिक प्रश्न लावून धरला, बहुतांशी प्रश्न मार्गी लागले आहेत. हे श्रेय सार्वजनिक प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत करणारे, मग ते पालकमंत्री असो, जिल्ह्याचे खासदार असो, माजी आमदार असो, अधिकारी पदाधिकारी यांना जाते असे आम्ही मानतो.
आम्ही जनतेच्या प्रश्नाशी कायम बांधील आहोत, भविष्यातही राहणार एवढे मात्र नक्की. सार्वजनिक प्रश्न मांडले, अनेक प्रश्न मार्गीही लागले. मदत करणाऱ्यांनी कधी विचार केला नाही, मात्र सार्वजनिक प्रश्न मांडले, ते सुटत आहेत हे पाहून अनेकांच्या पोटात पोटशूळ का उठत आहे हे मात्र समजायला मार्ग नाही.